बाई आगन गाडी आली, दूर काढी ती भका भका, दूर ग काढी ती भका भका, दूर काढी ती भका भका, दूर काढी ती भका भका, लालव डब्यात माझा सकान, लाल डब्यात माझा सकान, लालव डब्यात माझा सकान. बाई हात मी जोडीते आगन गाडीच्या कुलपला, आगन गाडीच्या कुलपलान, आगन गाडीच्या कुलपलान, आगन गाडीच्या कुलपलान, लांब ग जायाचं मूल कलान, लांब जायाचं मूल कलान, लांब ग जायाचं मूल कलान. बाई आगीन गाडीची ही जी रांडची सदा गाही, ही जी ग रांडची सदा गाहीन, ही जे रांडची सदा गाहेन, हे जे रांडची सदा गाहीन, बाळा रे जलदी टाक पायेन, बाळा जलदी टाक पायेन, बाळा रे जलदी टाक पायेन. बाई हात मी जोडीते आगन गाडी त्या मावलीला, आगन गाडी त्या मावलीला, आगीन गाडी त्या मावलीला, आगीन गाडी त्या मावलीला. बंधू माझा ग झोपी गेला इंजगनाच्या सावलीला, इंजनाच्या सावलीला. बाई आगन गाडी आली, ही ग काडी ती धुर, ही ग काडी ती धुरण, ही ग काडी ती धुरण, ही ग काडी ती धुरण, सका ग चढतो दादरन, सका चढतो दादरन, सका ग चढतो दादरन. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.